भजी, समोसा, पॅटीस बघा किती आहे, 10 पैसे. बिग स्मॉल 5. सकाळचे 6 वाजलेत आणि 5 वाजता उठून जरा टॉयलेट एकच आहे 6 जणांच्या रूममध्ये, त्यामुळे उशीर होतं. हा मालक आहे, म्हटलं जरा वॉक करून येऊया. तर पाऊस पडतो, रूममधून काहीच समजत नाही, पूर्ण डार्क आहे. असं बॅक साईडला रूम असतो ना दोन्ही बाजून, सगळं तसं आहे, खिडकी वगैरे नाही आणि AC continue चालू आहे. इकडचे ऑटो. Oh, that's great. हे फिलिपिन्सच्या बर्गर चिकनचा पीस दिला, वरती मशरूमची ग्रेव्ही आणि हा भात आहे, गरम आहे, एकदम गरम आहे. आणि हे कोल्ड्रिंक, हे सर्व पडलं आहे 99 फिलिपिन पैसोमध्ये, म्हणजे इंडियाचे होतात 149 असं काहीतरी आहे.